नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, मागील दीड महिन्यापूर्वी आम्ही ह्या शेतात मिरची आणि कलिंगड आंतरपीक कसं घ्यायचं त्याचा व्हिडिओ बनवलेला. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता आम्ही मिरची आणि कलिंगड हा प्लॉट सक्सेस करून दाखवलेला आहे. तर या ठिकाणी माझ्यासोबत संजू माळी हे शेतकरी आहे, ज्यांनी अतोनात मेहनत घेऊन मिरची आणि कलिंगड ह्या पिकाची सक्सेसफुल केलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, कसा केला तो, त्याला काय आम्हाला अडचणी आल्या, त्यानंतर या सगळ्या गोष्टीचीच माहिती आपण या ज्या मिरचीच्या प्लॉटमध्ये घेणार आहोत मित्रांनो. तर नमस्कार संजू दादा.
नमस्कार सर, नमस्कार.
आपलं नाव, मोबाईल नंबर पूर्ण शेतकऱ्यांना सांग.
माझं नाव संजय प्रल्हाद माळी, राहणार टाकळी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव, जळगाव खानदेश. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद सत्त्याण्णव एकवीस अठरा.
बरं दादा, आपण मिरचीची कोणती व्हरायटी लागवड केलेली
हा मिरची दादा, मी आरमोरची व्हरायटी घेतली दादा.
आणि कलिंगडाची कोणती व्हरायटी आहे?
सि सिम्बा सिम्बा.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्लॉट एकदम सुस्थितीत आहे आणि मी तुम्हाला प्रत्यक्ष प्लॉट दाखवतो आणि त्यानुसार आपण ह्या पुढील चर्चा करूया. शेतकरी बंधू पण आहेत आपल्यासोबत. तर बघा शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला झाड दाखवतो या ठिकाणी. तुम्ही मिरची पण बघून घ्या कशी लागली आणि टरबूज पण बघा या ठिकाणी, टरबूज कलिंगडाची साईज पण बघा. या ठिकाणी संजू दादा आहेत आपल्यासोबत, आम्ही दोघंही प्लॉट दाखवू तुम्हाला. हे बघा, तर कलिंगडाची साईज बघा चांगली झालेली आणि मिरचीला फुटवे पण बघा. हे बघा मिरच्या. तर शेतकरी बंधूंनो, आज या ठिकाणी कलिंगडाची बी सिम्बा ही व्हरायटी लावलेली. तर बीला लावून जवळपास साठ दिवस झाले. वातावरण एवढं खराब होतं की प्लॉट टिकवणं हे खूप कठीण झालेलं. तर ह्या सगळ्या गोष्टीला आम्ही मात करून या ठिकाणी हा प्लॉट सक्सेस केलेला आहे. तर या ठिकाणी आम्ही सेटिंग पण खूप उत्तम केलेली आहे. टरबूजच्या बी लागवडनंतर बघा या ठिकाणी तुम्ही साईज बघा, जवळपास हा पाच ते सहा किलो दरम्यान आहे. बाजूलाच मिरची. तर मित्रांनो, लागवड केल्यानंतर बीला आज साठ दिवस होत आहे आणि मिरचीला पंचेचाळीस दिवस होत आहे. मिरचीचे आर्मो आर्मोरच ना दादा?
हो हो आरमोर.
हां, आर्मोरचे रोपं आणलेले आणि ह्यामध्ये लागवड केलेली. तर मित्रांनो, कंडिशन अशी आहे आता मार्केटची की कलिंगडाला पाच ते सहा रुपये भाव चालू आहे. जर या ठिकाणी आम्ही मिरचीची लागवड केली नसती तर का काही वेळेस
आम्हाला फ्लॉप फ्लॉप सामना करावा लागला असता, घरून पैसे टाकावे लागले असते.
हां
पण सागर भाऊच्या मार्गदर्शनाने आम्ही मिरचीचं रोप वाटिकेतून रोप आणलं आणि आज मिरची प प प्लस असल्यामुळे आम्हाला दोन पैसे घटतील आणि आमचं उत्पन्न चांगल्या प्रकारे होईल अशी अपेक्षा आहे.
बरोबर दादा, कारण की बघा शेतकरी बंधूंनो, भाव काही आपल्या हातात राहत नाही आणि मागणी पण आता टरबूजाला कमी आहे, उठाव पण कमी असल्यामुळे हा सामना करावा लागणार. आणि मागील बघा आठ ते पंधरा दिवस झाले ढगाळ वातावरण, वातावरण खूप खराब आहे, त्यामुळे टरबूजाला टिकवणं पण खूप अवघड जातं मित्रांनो. आपण कितीही काही केले प्रयत्न, केमिकलची फवारणी केली, बुरशीनाशकही फवारणी केली, अळीनाशकही फवारणी केली, तरी वातावरणापुढं काहीच करू शकत नाही मित्रांनो. या ठिकाणी एक चांगली गोष्ट आहे की प्लॉट अजून टिकून आहे आणि जो प्लॉटचा शेंडा आहे तो चालतोय. तर याला मित्रांनो वॉटर सोल्युबलचं शेड्यूलमध्ये आम्ही सुरुवातीला तीन एकोणावीस झालं, बारा एकसष्ट झालं, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस, झिरो नऊ सेहेचाळीस अशा वेगवेगळ्या वॉटर सोल्युबल खतांचं नियोजन केलेलं. आणि फवारणीतून मित्रांनो जर बघायचं झालं तर वेगवेगळ्या कंपन्यांची वेगवेगळी औषधी, गरजेनुसार बुरशीनाशकं, गरजेनुसार कीटकनाशकं आणि अळीनाशकं या सगळ्यांचा योग्य कॉम्बिनेशन घेऊन आम्ही हा प्लॉट सक्सेस केलेला आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना वाटत नाही की कलिंगड आणि टरबूज हे सक्सेस होत नाही, कारण की या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडतो की रस शोषण करणाऱ्या किडींचा दोघांमध्ये अटॅक असतो. थ्रिप्स, पांढरी माशी या दोघाला खूप घातक आहेत मित्रांनो. हे टरबूज पिकाला खूप घातक आहेत दोघं कीड. तरी मित्रांनो हा प्लॉट आम्ही सक्सेस केलेला आहे. तर मित्रांनो आपणही करू शकता टरबूज प्लस कलिंगड हे दोन पिकं घेऊन सक्सेस. कारण की बघा या ठिकाणी एकच निष्कर्ष निघतं, आज जर कलिंग आम्ही यामध्ये मिरची लावली नसती तर संजू भाऊने आपल्याला सांगितलंच की घरून पैसे द्यावे लागले असते, की प्लॉट काहीच परवडला नसता मित्रांनो. म्हणून मित्रांनो मिरची लावल्यामुळं आता हा जो प्लॉट आहे तो पैसेही देईल आम्हाला आणि तोट्यात पण जाणार नाही. तर सगळ्या शेतकरी बंधूंनी तर सगळ्या शेतकरी बंधूंनी अशा प्रकारचे नवनवीन प्रयोग करून प्रॉफिटमध्ये आपण राहू शकतो मित्रांनो. शेवटी संजू भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी शेतीविषयक Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.